लक्ष्मीपूजनासाठी आधी रांगोळी काढून घेऊया, त्यावर चौरंग ठेवायचं आहे. त्यानंतर थोडे तांदूळ ठेवले आहे कलश स्थापनेकरिता. एका साईडने आपल्याला कलश स्थापना करायची आहे. मध्यभागी मी लक्ष्मीसाठी तांदूळ ठेवलेले आहे आणि लक्ष्मीच्याच बाजूने आपल्याला गणेश स्थापना करायची आहे. तर गणपतीला पंचामृत स्नान घालत आहे. त्यानंतर लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीला मी पंचामृत स्नान घालून स्थापना केली. त्यानंतर आपण यांना गंध अर्पित करूया. ओम महालक्ष्मी नमः, ओम विष्णुवे नमः. पुष्प अर्पण करायचे आहे. पुष्पाला थोडं इत्र लावून अर्पण केलं तर खूपच छान. त्यानंतर मी कलावा जो असतो तो वस्त्र म्हणून अर्पण केला आहे आणि लक्ष्मीप्रिय कमळाचं फूल ते पण आपल्याला लक्ष्मीला व्हायचं आहे. आता जे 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 काही मणी असतात ते ठेवायचे आहे. त्यानंतर दिव्याची स्थापना करायची एका साईडनी. मी इथे मनी मॅग्नेटचं पॉट बनवलं होतं, ते पण मी तुमच्याशी शेअर केली एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि लक्ष्मीला प्रिय असतं ते शहद आणि पान. तर मधुपानमध्ये मी लवंग, विलायची आणि थोडं शहद आणि बत्तासे ठेवले आहे प्रसादामध्ये. त्यानंतर आपण फळ आणि जे फराळाचं केलं आहे ते ठेवायचं आहे. लाह्या आणि बत्तासेच्या पण नैवेद्य दाखवायचा आहे. शिंगाडे पण लक्ष्मीला प्रिय असतात, तर मी शिंगाडे आणि केळाच्या फ्रूट्समध्ये ठेवले आहे आणि बाकी फराळाचं जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल, आपण बनवलं असेल ते. त्यानंतर मी कडधान्य ठेवलेले आहे 5 प्रकारचे. आणि मिठाईमध्ये मी पानावर ठेवलं आहे, तुम्ही बॉक्स पण ठेवू शकता. आणि लक्ष्मीला झाडू, त्याची पण आपण पूजा करून घेऊया अक्षदा आणि पुष्प वाहून. मी धनवर्षा पोटली पण बनवली आहे याच दिवशी. धनवर्षा पोटलीसाठी लागणारं साहित्य मी आधीच आणून घेतलं आहे आणि इथे तुमच्यासमोर दाखवणार पण आहे ते.
मला इथे मिठाई ठेवायची होती, त्यामुळे थोडं ॲडजस्ट केला आहे. धनवर्षा पोटलीसाठी आपण 5 कवडे पांढऱ्या, 5 दालचिनी घेऊया. त्यानंतर 5 काळी हल्दी घ्यायची आहे आपल्याला. काळी हल्दी आहे, हे एक विष्णू चक्र आहे. त्यानंतर गोमती चक्र ठेवले आहे आणि थोडेसे धनिया ठेवले आहे आणि बाजूला जे पिवळं आहे ते पिवळी सरसो आहे. तर पिवळी सरसो पण ठेवायची आपल्याला यावर्षीच्या पोटलीमध्ये. माझ्याकडे कॅन्डल्स होते, मी कॅन्डल्स आणले होते, तर हे थोडं कॅन्डलनी पण सजवलं आहे आजूबाजूचं, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला थोडं छोट्याशा कलशमध्ये पाणी पण ठेवायचं आहे नैवेद्यामध्ये. आणि कॅन्डल्स मी आता लाईट लावले आहे तिथे. त्यानंतर थोडी रांगोळी काढून घेऊया, रांगोळीने सजवायचं आहे. तर मी महालक्ष्मीचे पावलं काढत आहे आता. जे धनलक्ष्मी पोटली असते ती आपल्याला सिद्ध करायची असेल तर लक्ष्मीपूजना दिवशी जे काही आपण पूजा करतो त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी चालीसा वाचायचा आहे आणि एक एक जे वस्तू आहे ते पोटलीमध्ये ठेवताना महालक्ष्मी मंत्राचा जाप करायचा आहे आणि थोडं धूप दाखवायचं आहे, म्हणजे ती सिद्ध होऊन जाते. तर मी आधी पूजा केली, आरती केली, त्यानंतर पोटली बनवली मंत्र जाप करून आणि ही पोटली तयार आहे. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.